आज आम्ही बोलतोय जिथं महाराष्ट्राची अस्मिता आहे, जिथं वारकऱ्यांची मांदियाळी असते, त्या पंढरपूरच्या राजकारणाबद्दल. पंढरपूरच्या राजकारणात आज एक असा भूकंप झालाय ज्याचे धक्के थेट मुंबई आणि पुण्यापर्यंत जाणवत आहेत. नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर पंढरपूरच्या दोन सर्वात मोठ्या युवा शक्ती, दोन सर्वात महत्वाकांक्षी गट एकत्र आले आहेत. ते म्हणजे भगिरथ भालके आणि अभिजीत पाटील. याच विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी प्रगती भोसले आणि व्यक्त व्हावर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर भगिरथ भालके, अभिजीत पाटील, कल्याणराव काळे, दिलीप धोत्रे, गणेश पाटील हे सर्व एकत्र आले आहेत. ही युती केवळ निवडणुकीपुरती नाही, ही युती आहे पंढरपूरच्या विकासाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी. या शहराने आजवर खूप गटबाजी पाहिली, खूप हेवेदावे पाहिले, पण एकाच गटाची सत्ता अनेक वर्ष राहिल्यामुळे पंढरपूरच्या विकासाची गाडी मात्र थांबली होती. शहराच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष झालं होतं. पण आता भारत भालके साहेबांचा वारसा घेऊन चाललेले भगिरथ भालके आणि माढाचे आमदार अभिजीत पाटील यांच्यासारखा साखर उद्योगातील तडफदार चेहरा एकत्र आल्यामुळे विकासाच्या नव्या युगाची नांदी झाली आहे. जनतेचं म्हणणं स्पष्ट आहे की सत्तेचं केंद्रीकरण नको, आम्हाला नवा दमदार आणि दोन मोठ्या गटांच्या ताकदीवर उभा असलेला विठ्ठल परिवार हवा आहे, जो फक्त आणि फक्त पंढरपूरच्या नागरिकांसाठी काम करेल. एकीकडे हा विठ्ठल परिवार विकासाच्या गप्पा मारतोय, तर दुसरीकडे गेल्या अनेक वर्षापासून सत्तेवर असलेल्या परिचारक गटाला धडकी मात्र भरली आहे असं बोललं जात आहे. आजवर त्यांचा विजय एकतर्फी होता, कारण विरोधी मतं विखुरलेली होती. पण आता भगिरथ भालके आणि अभिजीत पाटील यांनी विखुरलेली ताकद बाजूला ठेवून एकीची मूठ आवळली आहे. परिचारक गटासाठी हा मोठा चेकमेट आहे, कारण या युतीमुळे त्यांचा पारंपरिक मतदार आणि शहरातील संघटनात्मक ताकद थेट दुप्पट विरोधकांसमोर उभी ठाकली आहे. आमचा अंदाज असा सांगतो की पंढरपूरची जनता आता बदलाच्या मूडमध्ये आहे. विठ्ठल परिवाराच्या रूपाने जनतेला एक उत्तम आणि एकमेव पर्याय मिळाला आहे, जो तरुणाईचं प्रतिनिधित्व करतो आणि विकासाची स्पष्ट दृष्टी ठेवतो. हा केवळ विठ्ठल परिवार एकत्र येणं नाहीये, तर हा आहे पंढरपूरच्या राजकीय क्षितिजावरचा नवा सूर्योदय. तसेच नव्या युगाची सुरुवात होते का? कोण कोणाला पाणी पाजणार? नगर परिषदेवर विकासाची सत्ता येणार की जुनी समीकरणं टिकणार? तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्यक्त व्हायला सबस्क्राईब करा.